तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news.
मला कळलं की हे एकदम पॉइझनिंग सारखं आहे. दुसऱ्या गाळा मला वॉमिटिंग झाली आणि मी ते घेऊन कॅन्टीन मध्ये गेलो आणि त्याला त्याचा स्मेल दिला तर तो म्हणा हे बहुत गंदा आहे. मी एकाला नाही दिला, त्यात 10 लोकांना दिलं. आणि त्याला मी अनेक वेळा समजून सांगितलं की जेवण तू चांगलं देतात. आता हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये हात जोडून जर तो समजत नसेल तर मी माझ्या shivsena स्टाईलमध्ये केलं आणि मला त्याचा काही पश्चाताप नाहीये. विरोधी पक्ष काय बोलतो त्याचे मी पर्वा करत नाही.
परंतु साहेब, हे 2 दिवसापूर्वी देखील सुतळी सापडली होती जेवणामध्ये, अशी एक तक्रार समोर आली होती. तो देखील व्यक्ती समिती त्या ठिकाणी होती.
खूप आहे. तुम्ही संध्याकाळ तुम्हाला इतक्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील. तुम्ही आता सोशल मीडियावर बघा लोक काय करून सांगतात, सगळे सांगतात, आपापला अनुभव शेअर करतात. आमदार अनुभव शेअर करून आले, अधिकारी करून आले. मला खूप लोकांचे फोन आले की खरोखर इथे मक्तेदारी. आणि मला एक कळत नाही की तिथल्या MD ना आम्ही सांगतो की या जेवणाची तपासणी करा, फूड अँड ड्रग्ज वाल्यांना सांगतो, हे लोक का करत नाही. आता मी झिरवळ साहेबांना भेटून आलो, त्यांनी सांगितलं की आम्ही मागे 2 महिन्यापूर्वी नमुने गेले तर रिपोर्ट अजून आला नाही. मग यांचे जर 2-2, 4-4 रिपोर्ट येत नसतील तर मग हे काय लोकांना जहरच खाऊ घालणार आहेत.
कोणाच्या
सर, ह्या
सर, तुम्ही या
आशीर्वादानं कंत्राटदार
कॅन्टीनवाल्यांवरती हक्कभंग आणणार का तुम्ही?
समितीचे अध्यक्ष आहात, समितीचे अध्यक्ष आहात विधिमंडळाच्या, तुमच्या अध्यक्षपदावरच प्रश्न उपस्थित केला गेलाय.
ज्या पद्धतीने लोकांची हेडसाळ संपूर्ण लोकांची करतात, सामान्य नागरिकांची.
बघा, या सदनामध्ये असलेले सन्माननीय सगळे आमदार, मंत्री या प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांसोबत, अधिकाऱ्यांसोबत हा प्रकार होता आणि म्हणून मी जो काही विषय उचललेला तो काही माझा एकट्याचा नाहीये. ही लढाई सगळ्यांची असायला पाहिजे, सर्वांची असायला पाहिजे.
हे डाऊन कर ना लोक
एवन पत्रकार सुद्धा तिथे जाऊन जेवतात, तुम्हालाही त्याचा अनुभव आहे, मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि हक्कभंग नाही, पण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माननीय अध्यक्ष महोदयांनी जर मला संधी दिली तर हे सगळं सत्य मी त्या ठिकाणी मांडेन.
सर, या समितीचे तुम्ही
तुम्ही ज्या प्रकारे मारहाण
परंतु या
अध्यक्ष आहात, तुमच्या अध्यक्षपदावरच खरं तर.
केली आहे त्यावरून सगळं कायदा सुव्यवस्था तुम्ही हाती घेतला असं म्हटलं जातं.
कायदा सुव्यवस्था घ्यायला तिकडे काही जातीय दंगल नाहीये, जातीय दंगल नाहीये तिकडे कायदा सुव्यवस्था निर्माण करायला. आणि ज्या लोकांना marathi भाषा सांगून समजत नाही त्यांना कुठल्या भाषेत सांगणार आहे आम्ही? तुम्ही आठवता का की तुम्हाला जे विरोधक आता मला बोलतात ते 2014-15च्या दरम्यान ज्या वेळेला राजन विचारे खासदार होते, दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये त्यांना अशाच प्रकारचं जेवण दिलं होतं, तर त्यांनी ते जेवणाची पोळी त्या वेटरच्या तोंडात घालून त्याला मारलं होतं. मी तर काही असं केलं नाही, मी तर त्यांना आधी खात्री करायला आलो की हे सांग कसं आहे. ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की हे बहुत गंदा आहे, मग माझी रिॲक्शन आली आणि ती माझी स्वाभाविक रिॲक्शन होती, मला त्यात काही पश्चाताप नाहीये.
20 वर्षांपासून कोणाच्या आशीर्वादानं तो कॉन्ट्रॅक्ट?
संजय राऊत यांनी
20 वर्षापासून नाही तर 30 वर्षापासून शासकीय अधिकारी त्याला मॅनेज करून ते टेंडर देतात आणि तो मॅनेज करून टेंडर घेतो, त्याच्यामध्ये स्पर्धा होत नाही.
कॉन्ट्रॅक्ट करतोय,
आणि ही सगळी साऊथची लोक आहेत, मला साऊथची आहेत का इथे मला त्याची देणं घेणं नाहीये. जो कोणी असेल पण तो आपल्या लोकांच्या जीवाशी खेळतो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
परंतु कॅन्टीन चालक जो आहे तो मोठ्या प्रमाणात पैसे देखील घेतो आणि अशा निकृष्ट पद्धतीचं जेवण सुद्धा देतोय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार, अधिवेशनात आवाज उठवणार आहात का? आता तुमची मारहाण तरी केली आहे.
मी अधिवेशनात तर बोलेलाच विषय, पण यापूर्वीच मी याच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांना पण केलेल्या आहेत, मी MD ला पण केलेली आहेत आणि फूड अँड ड्रग्ज विभागाला पण तक्रार केलेली आहे.
मग यांच्यावरती वरदहस्त कोणाचा आहे?
संजय राऊत म्हणत आहेत की देवेंद्र फडणवीसांना ट्विट करून त्यांनी या सगळ्या प्रकरणाचं सांगितलं की
वरदहस्त कोणाचा आहे यांच्यावर?
हा,
हे पटतं का असं संजय राऊतांनी विचारलेलं आहे.
वरदहस्त कोणाचा?
संजय राऊताला म्हणा राजन बिचाराचं पटलं होतं का तुला?
त्याचं कसं समर्थन केलं होतं? म्हणजे आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते चालतं, तुझ्या पक्षाच्या खासदारांनी केलं चालतं सगळं. आणि संजय राऊत आणि त्यांच्या shivsena पक्षाने हे शहाणपणे आम्हाला शिकवायचे का? जी शिक्षा बाळासाहेबांनी आम्हाला दिली ते संजय राऊत आम्हाला काय शहाणपणे शिकवणार आहे?
सर, पण या कोणाचा वरदहस्तामुळे हे सगळं कॅन्टीन सुरू आहे?
हे अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे, अधिकाऱ्यांचे साटलोटे आहेत, अधिकारी जे पैसे घेतात त्याच्यामुळे हा सगळा प्रकार आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच aapal malkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.